राम राम भावानो बहिणीनो.
राम राम भावनो बहिणीनो.
हा तू असं बोल जिस का इको चालवलाय. राम राम म्हण दादा.
दा राम राम कर.
दादा
यांना राम राम कर, यांना कर राम राम, राम राम कर यांना.
आपल्या भावांना बहीण. हा राम राम.
हा
तर आता शेतातले कामं सगळे उरकलेले आहेत, म्हणजे संध्याकाळचे बरं का, गवत बिवत घेऊन ओके.
काय
इथं येळा लागलाय माझ्या हाताला थोडा.
कस काय लागलं हो?
हे इथं मुंगी डसली का?
दा काय झालं? मुंगी डसली माय बाळाला गो.
तर
अहो भाऊ बहिणीनो, आमच्या वावरातले मुंगे आहे काय भानगड काय लाल मुंगी आहे लई डसत या.
लाल मुंग्या आहे आणि लाल मुंग्या असं आहे बरं का, माणसाने आयुष्यात पण <laughs> आयुष्यात.
असं आहे, असं आहे माझं ऐका भावानो, यांना काय म्हणायचं मी सांगा तुम्हाला, काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगी जादा डसत.
हा मग मला तेच म्हणायचं आहे, काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगी जास्त डसती. म्हणून माणसाने लग्न करताना काळ्या बायको बरोबर करा, गोऱ्या बायको बरोबर अजिबात लग्न करू नये.
<laughs>
कारण
कारण गोरी मुंगी जास्त डसत.
है ना रे दादा, काय मुंगी लय डसती ना? किती? 4 लय डसती असं आहे. आणि जाऊ दे हा चेष्टाचा विषय, पण इकडे मस्त आहे का? हो मस्त आबळ भरून आलंय असं वाटतं. आता असा पाऊस येईन. दादा पाऊस येईन का रे? किती? 4. बस तेवढंच येतं आपल्याला. तर असं मस्तपैकी
दादा तर जांभळं खाल्ले कोण दिले?
हा ते. आणि आपण टाकलेली त्याची मका आहे का आता मस्त दिसायला लागलेली आहे. तुम्हाला दाखवी तुम्ही एक मिनटं फक्त. तर असं मस्तपैकी आता पावसाचं वातावरण झालेलं आहे गावाकडं आणि नुसतं आभाळ भरून जरी आलं ना तरी शेतकऱ्याला आनंद होतो. कारण शहरातल्या लोकांना आहे का भिजायचं राहतं आणि गावाकडच्या लोकांना बियाणं रुजवायचं राहतं. तर मस्त हा चल भारी.
भावा बहिणीनं पण मग आहे का असं हे बघा, असं वातावरण आहे का इतकं भारी वाटत ना, असं वाटत रानातून घरी जाऊ नाही इतकं भारी वाटत.
नको जाऊ, इथंच राह.
हा मग आपण रानातच राहतो, पण मग घर थोडं लांब आहे ना आपलं,
आपण नाही, आपलं आपलं घर आहे का त्या ते पत्र्याचं शेड दिसतं का तिथं घर आहे आपलं.
कोपऱ्यात आहे तिकडं. हा हम्म आणि मग हा राहीन मी मा बाळ है दादा.
तिथंच तिथंच पलीकडून तिथं समोर घर आहे आपलं. मग तू राह इथंच मग. हा राह राह इथंच राहा, येऊ नका हा घरी.
<laughs> नाही नाही आम्ही नाही किती घरी, तुम्हाला कर मग आम्ही नाही घरी आल्यावर. हा हा.
मला करमन भाऊ, मला करमन भाऊ.
<laughs> मग थोडा गावातून जर आले ना भावा बहिणींना बरं का, दूध घालायला गावात जाते सकाळी बरं का 8, 8:15ला, 10, 10:30ला येत्या गावातून, 9:30 10ला अशी आले का घरात पाय दारात पाय आले, अक्काला विचारतीन दिव्याला विचारतीन ती कुठं गेली रे, लगेच विचारते बरं का. म्हणजे उलशी करमत नाही पण मग दाखवत्या कसे.
खोटं बोलत नाही दादा ही. हा <laughs> खोटं बोलत नाही.
<laughs> नाही म्हण ना दादा.
मी खोटं बोलतो का?
<laughs>
कोण खोटं बोलत?
हा <laughs> त्याला काय बोला काय कर.
<laughs> <laughs> आता आहे ना माझ्या असं डोक्यात आहे बरं का, याच्या नावाचं एक चॅनलच काढावं, देवच्या करामती म्हणून. लय चित्र पोरग, लय डेंजर.
अहो मग काढा ना. लय काही पण.
हा आहे ना दादा, लय डेंजर आहे ना तू.
हा मग पिल्लू ते लय छान वाळ आहे मग.
हा आता तुम्हाला मका दाखायची राहिली का रे? जाऊन दे आता इकडे.
दाखव ना.
आता ह्या असं मस्त आभाळ भरून आलेलं आहे. पाऊस जर आला ना आणि लय भारी होईन.
पावसाची गरजच आहे भावा बहिणी लई.
लय गरज आहे बरं का पावसाची. आता आपण आपल्या कालच्या जागेवर परत येऊन बसू.
पिल्लू बसला अशी पिल्लू बसलं बरं का ते. हा हा असं.
कालच्या जागेवरच येऊन आम्ही आता मस्तपैकी बसलेलो आहे.
हा <laughs> दादा कसा बसला मांडी घालून.
हा है ना दादा? काल कुठं बसलो होतो आपण? काल कुठं बसलो होतो?
इथं
इथंच बसलो होतो ना. हा. आणि तुझ्या पप्पाला फोन करायचा का? नाही करायचा का?
इथं बस माय मांडीवर, माय मांडीवर तिकडं नको तो उसात पानं लागते ना अंगाला.
हे इकडे ना दादा. नाही लागत, जाऊ दे. तर आता आपला व्हिडिओ चालूच आहे. तर विषय असा होता का निलेश भाऊन ते गुजरातला कशासाठी गेले होते? तर मी काय त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं नाही आहे, पण तिथं त्यांचे मी काही व्हिडिओ बघितलेत आणि ते व्हिडिओ मला फेसबुकला बघितलेत आणि त्या फेसबुकच्या व्हिडिओमध्ये असं आहे आणि मला कमेंट पण आल्या का ते साड्याच्या याच्याकरता काहीतरी आणायकरता गेलेले आहेत.
नाही
मग ते नेमकं आता साड्या आणायला गेलेले आहेत का नेमकं खायला गेलेले आहेत, माझं काय त्यांच्याबरोबर बोलणं झालं नाही.
नाही.
हां हा नमनम द्यायचं तिकडे नमनम.
हा आणू हा आपण.
हा तर माझं काय त्यांच्याबरोबर असं बोलणं झालं नाही का नेमकं ते कशाला गेलेले आहेत म्हणून. पण जसं मी त्यांच्या फेसबुकच्या व्हिडिओत बघितलं त्याच्यानुसार मला असं जाणवलं का ते साड्याच्या दुकानात होते हो.
तुम्हाला बघितलं का तुम्ही?
आम्ही बघितले ते साड्याच्या दुकानात होते.
हां हां
पूनम, निलेश भाऊ आणि अजून ते विनायक भानवसे म्हणून एक आहे, असे 2-3 जण, चौघ जण मला त्या साड्याच्या दुकानात ते व्हिडिओमध्ये दिसले.
हां का?
मग ते नेमकं साड्या खरेदी करायला गेलते, साड्याचे व्हिडिओ काढायला गेलते का नेमकं कशाला गेले होते, I don't know,
आपल्याला माहीतच नाही ना नेमकं कशाला गेले.
आपल्याला माहीत नाही. मी त्यांना फोन केला होता निलेश भाऊला, पण ते कामात असतील, त्यांनी काय फोन उचलला नाही.
आपलं आप हां
मला व्हॉट्सअपला रिप्लाय आला का मी नंतर कॉल करतो. मग मी काय परत फोन नाही केला त्यांना काल. त्यांचा काय काल फोन नाही आला, आज दिवसभर फोन नाही आला. आता कामात असतील, असू द्या, जसे त्याचे काम राहते.
जास्तीचे मा जास्तीचे काम राहते कायला.
आपण काय कोणावर नाराज नाही, नाराज तो महाराज आहे, आपण युवराज आहे.
हम्म हा
हां, आपलं कसं राहतं. तर असं एवढाच मुद्दा तुम्हाला सांगायचा होता फक्त. मग विषय असा का आता करे दादा, हा मुंग्याटाच राहिला ना तुला, इकडे इकडे दाखव मला, दाखव.
मग डोस राहिली इथे ये माझ्याकडं, माय मांडीवर ये बरा,
नाही नाही.
तिकडं पडशील.
आणि मग आम्ही आता दिवसभर आज आहे का, आज काय केलं दिवसभर?
आज काय पापड केले, पापड बघा पाहिलं ना हंगा असं आहे.
पापड पापड केले, पापड पापड म्हण, देऊ झापड. <laughs> पापड म्हण, पापड दादा, पापड म्हण.
हा मम्मा कोणाची आहे?
<laughs>
दादाची आहे का?
ए, त्याचा हात नाही लावा, त्याला नाही हात लावायचा.
ए हात नाही लावायचा मोबाईलला, आपल्या त्याच्यात हे चालू आहे.
हा हा
तू ए ही मम्मा कोणाची आहे? तुझी? आयो बाळ, ते स्वतःला बाळ म्हणतो बरं का. कोणाची आहे? बा मम्मी कोणाची आहे? बाळ. आणि पप्पा कोणाचे आहे?
बाळ बाळ दादाची. <laughs> लय छान केली बरं का, आम्हाला करमत नाही याच्याशिवाय, इतकं गोड आहे ना.
<laughs>
हा नम नम द्यायचंय माझ्या बाळाला.
हा नम नम द्यायचंय. तर त्याला आहे का हिच्या बहिणीनं म्हणजे माझ्या मेवणीनं नेलं होतं 15 दिवस. 15 दिवस नेलं तर आम्हाला नाव करमलं नाही भाऊ. एकदा रात्री मी का फोन केला 9, 9:30ला फोन केला आणि तो लय भारी म्हणत होता, पप्पा पप्पा मला असं झालं शाळेला लगेच गाडी चालू करावं आणि घेऊन यावा.
हा
पण ते राहते संगमनेरला, मी राहतो इकडं श्रीरामपूरच्या पुढं नेवाशा जवळ, म्हणजे त्यांचं माझं अंतर आहे 80 किलोमीटरचं.
हा हा हा
मग कसं जायचं म्हणून ते कॅन्सल झालं.
हम्म.
दुसऱ्याच दिवशी गेलो आणि त्याला घेऊन आलो. आहे की नाही?
<laughs>
करमत नाही आम्हाला त्याच्याशिवाय.
दादा पानं लागते पिलू न
दादा पाण्या लागते ऊसाचे, तुला नमनम खायचंय ना?
इकडे त्याला ऊस खायचंय.
ऊसालाच नमनम म्हणतोय तो.
हम्म
तर असं आमचं चालू राहते गंमत जम्मत, थोडी नोक झोक.
हम्म. आज दिवसभर उडदाच्या डाळीचे पाठ
उडदाचे डाळीचे पापड केले, हिनं ब्लाऊज शिवले.
ब्लाऊज
नम नम दिया त्यांना म्हणा, नम नम द्या
त्याला म्हणा आम्हाला नम नम द्या म्हण,
त्यांना म्हणा, या भेटायला या म्हणा आम्हाला.
कम कम कर,
कर बरं. आम कम कम <laughs> या म्हणा भेटायला, नम नम घेऊन या म्हणा.
कम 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 म्हण, नम नम आणा म्हण.
सांग नम नम आणा म्हणा, नम नम आणा. काय आणायचं तुला अजून?
नन्नी
हा नन्नी म्हणजे शेंगदाणे. हा अजून
कन्ना कन्ना कन्ना
नन्नी. अजून कन्ना म्हणजे केळं. हा अजून तिची भाषा तुम्हाला भाषा नाही समजायची, आम्हाला समजती.
हा <laughs>
कशी समजती आमचं आम्हाला माहिती.
कन्ना नन्नी कन्ना नन्नी.
कन्ना नन्नी.
हा
तर आज म्हणजे बऱ्याच जणांनी असे कमेंट पण केले होते का पूजाताईचा व्हिडिओ पडला नाही. आज पूजाचा पण व्हिडिओ पडलेला आहे, तुम्ही बघू शकता नेमकं ते काय चालू आहे.
हा
तर तिचं त्याच्या व्हिडिओत तिनं असं सांगितलेलं आहे का बुवा हे फिरायला निघून गेलेत आणि पेरण्या राहिलेल्या आहेत. आता काय चालू आहे ते पेरण्या बिरण्या, रामकृष्ण हरी. आपलं काय फोन कुणी उचलीत नाही, त्याच्यामुळं आपण काय सांगावं तुम्हाला नेमकं ती काय मला भानगड कळा नाही. बरोबर आहे की नाही?
मग काय आपल्याला कळानाच ना, आपल्या त्यांची चर्चाच झाली नाही, फोन झाला नाही.
आपल्याला कळानच.
आता आपण केला होता पण मग ते त्यांच्या कामानिमित्त त्यांनी नंतर कॉल करतो म्हणले, मग आपण ना समजून घ्यायचं त्यांना, असं आहे ना.
ए दादा हा आता त्यांचं काय नेमकं
हम्म.
कशाला गेलेले आहेत आणि पूजाने असा व्हिडिओ का बनवला? रामकृष्ण हरी. मला काय सांगता येणार नाही.
हा
मी ज्यावेळेस हनुमंत आबाला फोन करीन, त्यांच्याबरोबर बोलन, पूजाला फोन बरोबर बोलन, त्यावेळेस ही सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जात्यान.
हा
तोपर्यंत काय या गोष्टी क्लिअर होणार नाही, आहे का नाही?
हम्म.
आणि म्हणजे निलेश भाऊंच्या स्वभावानुसार तरी मला असं वाटतं का तो माणूस पेरण्या सोडून फिरायला जाऊ शकत नाही.
त्यांचे काहीतरी काम आहे म्हणूनच गेले कशाच तरी.
काम आहे त्यांचं काहीतरी अंतर्गत असन, ते सांगतेनच तुम्हाला, पण तोपर्यंत ते काय सांगणार नाही. पण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पेरण्या सोडून तो माणूस फिरायला जाणार नाही.
आणि लोकांनी पण आहे का म्हणजे असं
त्याच्यामुळं पूजानी असा आरोप करणं ही मला तरी चुकीचं वाटतं. पण आता बरेच भाऊ बहीण असे आहे आपले, तर त्यांचं म्हणणं असं आहे का पूजाला घरी ठेवून हे फिरायला गेले
म्हणजे असे लोक म्हणते बर का.
लोक.
हा हा
पण लोकांचा काय भरोसा नाही राहत, सगळं खरं आहे आणि एकाच बाजूने विचार करून कधीच चालत नाही, हेही खरं आहे. मी काय निलेश भाऊचा यांचा पित्त्या नाही किंवा पूजामाई दुश्मन आहे अशातला काही भाग नाही.
हा
पण मी फक्त तुमच्या समोर मन मोकळं करीत राहतो. आणि आपले बरेच भाऊ बहीण जर म्हणले का तू व्हिडिओज करी जाऊ नको, मी व्हिडिओ बंद करून टाकीन, त्याच्याशी काही नाही.
हा हा.
पण मी फक्त मन मोकळं करतो. आणि ते एका जणांनी मला काल कमेंट केली का तू त्यांच्या नावावरती, ए का बस ना दादा थोडा वेळ,
थांब 5 मिनिटं.
तू त्यांच्या नावावर व्हिडिओ करून डॉलर कमी तो म्हणे. आता मला सांगा तुम्ही, मी त्यांच्यावरती व्हिडिओ किती 4-5 दिवसापासूनच चालू आहेत, हा मग असे मी किती डॉलर कमवले असते त्यांच्यावर व्हिडिओ करून. लोक काय कमेंट करतील त्याचा भरोसाच नाही राहिला मला.
अहो लोकांचा भरोसाच नाही असं आहे ते. म्हणजे लोक असे आहे का घोड्यावर बसू देत नाही आणि पै चालून देत नाही असं आहे.
हा असे किती पै चालू
एक जण म्हणतो चांगलं आणि एक जण म्हणतो वाईट आहे. त्याच्यामुळं आपल्या मनाला येईल तसंच बोलायचं, तसंच करायचं, तसंच वागायचं.
बरोबर आहे. हा जगायचं आपण ठरवायचं.
आपलं आयुष्य आपल्याला कसं जगायचं ते आपण ठरवायचं. त्याच्यामुळं काय विषय नाही. हा
बरं आता तुम्ही पहा, मी काय बाकीच्या युट्यूबर सारखा माणूस नाही. मी जर त्यांच्यावर व्हिडिओ करून जर डॉलरच कमवायचे असते तर मी ज्यावेळेस आईंच्या वर्ष श्राद्धाला गेलो त्यावेळेस इथून घरून निघाल्यापासूनच व्हिडिओ बनवत राहिलो असतो. मी त्यांच्याकडे निघालो, मी त्यांच्याकडे निघालो, मी आता कपडे घातले, मी अंडरपॅन्ट घातले, अशी मी बोललो असतो का नाही?
हा
पण मी तसं नाही ना.
हा.
आपल्याला मी फक्त ज्या तुम्ही डायरेक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मी डायरेक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, म्हणून मी त्यांच्याबद्दलचे व्हिडिओ बनवतो, नाही तर अजिबात काही विषय नाही.
हम्म.
बरोबर आहे का नाही? मला इकडे भरपूर आहे.
मग काय
मी काय आता हे शेतात काय कामं चालली काय नाही हे दाखवू शकतो, मी घरात काय करतो ते दाखवणं, संध्याकाळी काय आमची लगबग काय राहते, दूध कसं काढायचं राहतं, डेअरीत कसं नेऊन घालायचं, कसं काय हे रानातल्या गोष्टी आमच्या मी तुम्हाला दाखवू शकतो ना, बरोबर आहे की नाही?
दाखवू शकतो.
पण निगेटिव्ह विचार करणारे आणि दुसऱ्याला त्रास देणारे जास्त झालेले आहेत.
हा. जाऊ द्या, ते पण पाहिजे राहत्या.
कोणी कसं वाग, हा निंदकाची घर असावे शेजारी, कोणी कसं वागू, आपण आपलं चांगलं वागणं सोडायचं नाही, बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो?
हा, ते पाहिजे राहत्या. हा, मग काय.
आणि आता राहिला आपला कॉमेडी टाइम. शेवट शेवट आपली असती थोडी कॉमेडी, हा आहे का नाही?
हम्म.
तर आपला कालचा कुठं होता मुद्दा तो? दुसरी बायकोचं काहीतरी चालू होतं ना?
यांना दुसरी बायको करून दे म्हणते मला. मला म्हणत्या का तुझी लय फजिती होती, तू किव ती मला, त्याच्यासाठी तू मला दुसरी बायको करून दे. मग आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, कुणी देईन का नवऱ्याला दुसरी बायको करून सांगा बरं. काय मागंची पण नवऱ्याला बायको कुणी करून देईन का?
तू देशील, तो जीव आहे ना मायात.
आज कुठं राहतं का
<coughs> हिचा जर माया जीव असला तर मग ही मायासाठी नाही हा,
सांगा भावा बहिणीनं. मग
तुझ्यासाठी, तुला कामाला मदत होईल म्हणून, आहे का नाही?
कराय कराय बाय. हा.
असं
म्हणजे मला कामाला मदत होईल म्हणून माझ्यासाठी बायको करायची तुम्हाला.
हा, बाकी काही नाही. आणि असं लाख नाही लागत मला, एकच लागत, लाख नाही लागत मला,
अहो तुम्हाला मी लाख बायको करून देईन. हा ऐका ऐका, हा एकच बायको मग म्हणजे मा बोलण्याचा उच्चार म्हणजे तुम्ही अर्थ वेगळा नको करू, लाख बायको करून देईन मी.
हा लाख नाही लागत मला, एकच लागत.
पूर्ण वाक्य बोलून देणार आहे की नाही मला?
बोल तू, पण लाख नाही लागत मला.
मी करून देईन तुम्हाला बायको, पण दररोज महाभारत घरात होईल ते कोणा मिटवायचं?
अरे आपण त्याचेच व्हिडिओ काढून युट्यूबला टाकू.
भावा बहिणींना होणार का नाही महाभारत दररोज घरामध्ये? मग ते कोणा मिटवायचं? ये म्हणतील मी संन्यास घेतला तर बरं होईल, मी घर सोडून निघून जातो.
अरे हो हो ऐका बरं का भावानो बहिणीनो, दररोज घरात महाभारत झालं का तिचेच व्हिडिओ करायचे आणि तेच युट्यूबला टाकायचे आणि त्याच्यावरच पैसे कमवायचे. असं लोक तर म्हणतेच का नाही का व्हिडिओवर पैसे कमी तो.
हा हा
आता मला तर काय अजून भेटले नाही, पण भेटले ना तर मी तुम्हाला 100% सांगेन का मला युट्यूबला लय पैसा देऊ राहिले.
हा हा.
मी मॉनिटाईजला टाकेले किती दिवस झाले, मग अजून मॉनिटाईज झालं नाही. काय जे ते बरं आहे, आपण लोकांच्या तोंडाला लागायचं नाही, आपलं आपलं चालू राहतं. याच गोष्टी तुमसमोर सांगायच्या, संपला विषय, बरोबर आहे की नाही भावानं बहिणीनो? आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम दादा, राम राम कर, आज कर राम राम, आज करत राम राम.